दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई सीवूड्स येथे बिल्डरची रक्तरंजित हत्या करण्यात आली होती. या हत्येनं खळबळ माजली असताना या गूढ हत्येचा उलगडा करण्यात एनआरआय पोलिसांना यश आलंय. या प्रकरणात पत्नीला आणि तिच्या प्रियकराला बेड्या ठोकण्यात आल्यात. बिल्डरचा विविध गुन्ह्यांमध्ये सहभाग असल्यानं त्याची संपत्ती कधीही जप्त होण्याची भीती असल्यानं या दोघांनी हे हत्याकांड केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. सीवूड सेक्टर 44 येथील बिल्डर मनोज कुमार सिंह वय वर्ष 39 याची शनिवारी हत्या झाली होती. कार्यालयात त्याचा मृतदेह आढळल्यानंतर या घटनेने नवी मुंबईत खळबळ उडाली होती. मनोज सिंहच्या कार्यालयात काम करणारा शमसुल उबहुरेरा खान वय वर्ष 22 याच्यासोबत बिल्डरची पत्नी पूनम सिंहचे प्रेमसंबंध होते. पोलिसांना खानवर संशय आल्यानं त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार पुढील कारवाई करण्यात आली. मनोज कुमारचा मृतदेह आढळल्यानंतर रात्री कार्यालयात त्याला भेटण्यासाठी के कुमार नावाची व्यक्ती भेटायला येणार होती, असं पत्नी पूनमने पोलिसांना कळवलं होतं. मात्र त्या व्यक्तीचा ह्यामध्ये सहभाग उघड झाला नसल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. परंतु हत्येच्या घटनेनंतर मनोज कुमारच्या कार्यालयातील सीसीटीव्हीचा डीव्हीआर पोलिसांना मिळाला नाही. तो मिळाल्यानंतर हत्येचं चित्र स्पष्ट होणार असून तो मिळेल का याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. मनोज कुमार याच्यावर फसवणुकीचे 6 गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यात त्याची संपत्ती जप्त होईल अशी भीती पत्नी पूनमला होती. त्यामुळे प्रियकर खानच्या मदतीनं तिनं हा कट रचला. बिल्डर मनोज सिंह त्याच्या कार्यालयात असताना त्याच्या डोक्यात रॉड मारून हत्या करण्यात आली, अशी माहिती उपायुक्त पानसरे यांनी दिली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.